भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात वाढला पाहिजे या भूमिकेचा मी नक्की आहे. परंतु हे करत असताना सर्वांनी एकमेकांनी विश्वासात एकमेकाला घेणं गरजेचं असतं. स्थानिकांची काय भूमिका आहे विचारलं गेलं पाहिजे, एवढं करावं असं मला वाटतं. आणि नवीन जे लोक येतात त्यांनी किमान 3-4 वर्ष तरी पक्षासाठी करावं काम आणि मग पक्षाने त्यांना कोणतीही भूमिका द्यावी, काहीच अडचण नाही. खरं म्हणजे आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवरून नजर ठेवून येत आहेत. माझा आजही दावा आहे, उद्या जर पंचायत समिती जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आल्या, भाजपच्या जास्तीत जास्त सीट आल्या, परंतु एक मोठा गट तयार होऊन आपल्याला विनंती करतो, बारकाईनं पहा आपण किती आमदार आमच्याकडे येतात, माजी आमदार, आजी आमदार किती आहेत, महापालिकेत असतील, जिल्हा परिषदला आपलं ग्रामीण भागात असतील, हे सगळे जर उद्या एक झाले आणि एक गठ्ठ्यानं जर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जर भाजपचा व्हायला लागला ना दिसताना, मला असं वाटतं की हे उद्या धोका आहे. हे सर्वजण जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे मनामध्ये. जरी चिन्हावर लढले असले तरी मला असं वाटतं की काही म्हणजे निवडणूक आयोगानं काही नियमावली करून दिलेल्या आहे, त्या नियमात बसून सर्वजण जर गेले तर काय करणार आहे ते? आज मला सांगा, जिल्हा परिषदच्या ह्याच्यात 6 आमदार जर आमच्या ग्रामीणची येत असतील, उद्या जर काही गडबडी झाल्या आणि 50%पेक्षा जास्त जर जिल्हा परिषद सदस्य आमच्यापासून गेले तर उद्या आम्हाला धोका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका अटीवरती घ्यायला पाहिजे की या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भागीदारी नको आहे. आज आमचे अनेक कार्यकर्ते रात्रंदिवस झटून पक्ष वाढवत आहेत. आज काल ज्यावेळेस 20 तारीख होती, काल माझ्याकडे आमच्या तालुक्यातले शहरातले सगळे लोक आले होते आणि माझ्यावर भांडत होते. अरे म्हणलं मी काय करू भांडण, पक्षाने निर्णय घेतलेला आहे, पक्ष नेतृत्व निर्णय घेणार आहे, त्याच्याशी आपण सर्वजण सहमत राहिलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की खासदारकीच्या निवडणुकीत आमच्याकडनं झटून घ्यायचं, विधानसभेला आमच्याकडून झटून घ्यायचं आणि आमच्या निवडणुका आल्या की आमच्याबरोबर भागीदार द्यायचे, मग आमच्या कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? ही भावना कार्यकर्त्यांची कालच्यापासून होती. म्हणलं मला खरंच काहीच माहीत नाही, मी कुठल्या बैठकीला नाही, मी कुठं काय चाललंय माहिती नाही, तुम्ही जेवढं ऐकत आहे मीडियावरती तेवढंच मी ऐकतो आणि तेवढंच मला माहिती आहे. मला असं वाटतं की तुमच्या तुम्ही नेतृत्वाला हे करा, नेतृत्व जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असतो. पण नेतृत्वाने 6-6 आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात. म्हणजे आतापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, 4 सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला.
किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं की गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यामुळे नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
बापू, खरं तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही दक्षिणचे आमदार आहात, सिनियर नेते आहात, माजी मंत्री पण राहिलेले आहात, तुम्हाला ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठे विश्वासात घेतलं नाही अशी काही भूमिका आहे का? कारण कार्यकर्त्यांच्या तशा भावना होत्या की आमच्या नेत्यांना विश्वासातच घेतलं नाही आमच्या आमदार.
मला तर कधी बोलवल्यावर मला आठवत नाही, पण बोलवल्यावर गेलो असतो, काय अडचण नाही.
शहराध्यक्षांनी तुम्हाला या पक्षप्रवेशाची कल्पना दिली असं देखील ते माध्यमांशी बोलताना सांगतात.
मला असं वाटतं की कोणी काय बोलावं त्यांचा, माझं कालही शहराध्यक्षाचं बोलणं रात्री झालं. मला म्हणले कार्यकर्त्याला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोका. मी म्हणलं माझ्या कंट्रोलच्या बाहेरचे आहेत, तर माझ्या घराच्या विरोधात माझ्या कार्यालयासमोर उपोषण करायले होते का, तर ते तुम्ही त्याला संमती देता, माझा काही संबंध नाही, मी काहीच करू शकत नाही. तुम्ही शहराध्यक्षाला भेटा, ग्रामीणच्या अध्यक्षाला भेटा, म्हणून मी सांगितलेलं आहे. हे सर्व त्यांच्या कानावर मी फोनवरती घातलेलं आहे की बाबा आक्रमक आहेत कार्यकर्ते, कार्यकर्त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या.
वरच्या पातळीवरती काय फोन वगैरे काय झाला का या संदर्भात?
पण हा जो
वरच्या पातळीवरती पक्षप्रवेशासंदर्भात काय फोन वगैरे तुम्हाला झालेला आहे?
नाही, मला तर काय आलं नाही.
माजी आमदारांचा प्रवेश होतोय त्यामध्ये तुम्हाला विश्वासात घेतलं नाही अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, त्यामुळे देखील कार्यकर्ते आक्रमक दिसतात.
मी मला बोलावलं नाही म्हणून सांगतोय की मग विश्वासात म्हणजे काय असतं, एखादा बाबा निरोप देणं किंवा ह्या लोकाला घ्यायचं आहे आपल्याला, किंवा आता आपली काही किंमत बी नसेल एखाद्या जिल्ह्यात, आपल्याला कोण ओळखत नसेल, आता डिस्कार्ड झालेली माणसं असतात, तसं एका वेळेस असेल डिस्कार्ड करून टाकलं असेल आपल्याला, कशाला विचारायचं आहे असं बी असू शकेल, माहीत नाही आपल्याला. त्यामुळे
खरं तर आपल्याच गटातून बापू माजी उपमहापौर जे आहेत त्यांनी एक आरोप केलेला आहे की हे सर्व जे चालू आहे ते घराणेशाही पोचण्यासाठी आणि घराणेशाही वाढवण्यासाठी चालू आहे आणि हे आंदोलन जे आहे ते स्पॉन्सर्ड होतं, त्यांना काल दम दिला गेलेला होता. कुठेतरी पक्षातूनच दोन भूमिका समोर येत आहेत. काय उत्तर असेल?
कोणत्याही विषयाला दोन बाजू ह्या असतातच, एकाला असं वाटतं, एकाला तसं वाटत असतं. मला असं वाटतं कार्यकर्त्याच्या भावना महत्त्वाच्या आहेत आणि मी ठरवलेलं आहे की मी माझ्या कार्यकर्त्याच्या बाजार समिती अगोदरची 2017ची त्यावेळेससुद्धा मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढलो आहे. कालची बाजार समितीसुद्धा मी भाजप म्हणून लढलो आहे. भाजप विरुद्ध सगळेजण एकत्र होऊन सुद्धा मी कार्यकर्त्यांच्या बरोबरच राहणार आहे. कारण कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरती हा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आम्ही एकीकडे म्हणायचं आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या वेळेस आपण तडजोडी करणं कार्यकर्त्यांच्या म्हणजे अधिकारावर गदा आणल्यासारखं होईल.
हा जो विषय आहे कार्यकर्त्यांच्या भावनांचा, तो आपण वरिष्ठ पातळीवर मांडणार आहात का? प्रदेशाध्यक्ष असतील?
मी माझ्या माझ्या दृष्टीने मांडलेलं आहे, मांडत राहीन. ज्यावेळेस विचारेल त्यावेळेस मी परवाही मांडलेला आहे माझ्या माझ्या पद्धतीने. आमची जी बैठक होती त्यावेळेस मांडलेलं आहे.
बापूसाहेब, खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून पक्षामध्ये संघर्ष करत आहात.
विरोधात ज्यावेळेस काहीच नव्हतं त्यावेळेस देखील अगदी शरद पवारांच्या विरोधात देखील तुम्ही निवडणूक लढवली. कुठेतरी खंत वाटते या गोष्टीची की आता पार्टीचे चांगले दिवस आलेत आणि पार्टी आम्हाला विश्वासात घेत नाहीये.
मी माझ्या वडिलांच्या आग्रहाखातर राजकारणात आलेलो आहे. माझा मूळ स्वभाव राजकारणी नाही. माझे वडील विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष होते. त्यांचा आग्रह होता, लिंगराज वल्ल्यासारखा आग्रह करायचे, म्हणून मी राजकारणात आलेलो आहे. मूळ स्वभाव नाही. तसं जर असतं तर आपल्याला थोडंसं आठवा, 2004ला 98ला मी विधान परिषद सदस्य झालो. 2004ला पक्षानं बिनविरोध राष्ट्रवादीला दिलेला. माझी कसलीच तक्रार नाही. शेवटी नेतृत्व जे निर्णय घेतं ते घेतं आहे. आणि आजपर्यंत एकच वाटलं, आपलं हेतू होता देशात भाजपची सत्ता यावी, राज्यात भाजपची सत्ता यावी, ही भावना होती. ती भावना पूर्ण झालेली आहे. आणि सुभाष देशमुख पडण्यासाठी गॅरंटेड उभा राहते हे बी माहीत आहे. पुढं सुद्धा जिथं पडाचा प्रसंग येईल तिथं मला उभा करणार, मी तिथं जाणार, एवढं पक्का आहे.
आपले कार्यकर्ते आक्रमक आहेत, काय आवाहन असणार आहे त्यांना?
मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी वरिष्ठांशी संपर्क करावा. प्रदेश म्हणजे जिल्हाध्यक्ष असतील, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांना त्यांच्या भावना त्यांनी कळवाव्या. त्यांच्याकडून नाही झालं तर अपील म्हणून प्रदेशाकडे जावं. मी ह्याच्यामध्ये मध्यस्थी करू शकत नाही, हातबल आहे मी कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.